5 तासामध्ये 14 किलोमीटर अंतर पार करण्याचा विक्रम ज्या व्यक्तीनं केला, त्या व्यक्तीचा सन्मान या ठिकाणी पद्मभूषण अण्णासाहेब हजारेंच्या हस्ते या ठिकाणी होते. असे सन्माननीय ज्ञानदेव सुंबरे सर यांना विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण मंचावर यायचंय. अतिशय धाडसी असं काम केलेलं, मांडओहोळ धरणासारख्या मोठ्या धरणामध्ये सलग 5 तास न थांबता 14 किलोमीटरचं अंतर ज्या व्यक्तीने पार केलेले आहे, असे सन्माननीय ज्ञानदेव सुंबरे सर यांचाही या ठिकाणी सन्मान होते. सन्माननीय पद्मभूषण अण्णासाहेब हजारे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सुंबरे सरांचा सन्मान केला जातोय. धन्यवाद. यानंतर आपल्यातीलच काही जे फौजी बांधव आहेत, त्यांच्या मुलांनी देदीप्यमान अशी शैक्षणिक कामगिरी केली, त्यांच्याही या ठिकाणी सन्मान केला जातोय. सर्वप्रथम या ठिकाणी सन्मान केला जातोय आपल्या गावातीलच आपले भूमिपुत्र, सीबीआय सब इन्स्पेक्टर सन्माननीय बाबासाहेब बळवंत.